दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सेवाशक्ती संघर्ष एस टी कर्मचारी संघ महाराष्ट्र राज्याच्या वतीने एस टी कर्मचाऱ्यांना सेवा ज्येष्ठतेनुसार सातवा वेतन आयोग, कॅशलेस मेडिकल सुविधा या मागणींसह प्रलंबित मागण्यांसाठी आषाढी एकादशी दिवशी म्हणजेच दिनांक सतरा जुलै रोजी राज्य सरकारला जाग यावी याकरिता एक दिवसीय संप पुकारण्यात येणार आहे. दरम्यान काय आहेत मागण्या याचा फोनवरून आढावा घेतलाय आमच्या उपसंपादिका पल्लवी भावसार यांनी.
हां, नमस्ते सर, मी पल्लवी भावसार बोलते, दक्ष न्यूज उपसंपादक. तर
काय नाही, आमच्या तुम्हाला आता आमची पार्श्वभूमी सांगतो.
हां.
एस टी महामंडळामध्ये सेवा शक्ती एस टी कर्मचारी संघ या नावाने आमची युनियन दोन वर्षापासून चालू आली. म्हणजे दोन हजार एकवीस मध्ये जेव्हा सहा महिन्याचा संप झाला होता, त्या संपाच्या काळामध्ये आमच्याबरोबर पडळकर साहेब होते. पडळकर साहेबांनी ही युनियन स्थापन केली थोडक्यात कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी. त्यानंतर सहा महिन्यानंतर जेव्हा आमचं संप झाला, सहा महिने चालला, सहा महिन्यानंतर सभापतींच्या दालनामध्ये सर्व पक्षाची बैठक झाली होती आणि त्या बैठकीमध्ये असं ठरलं होतं की अठरा पैकी सोळा मागण्या यांना मान्य केल्या होत्या आणि त्या यांना आम्ही तुम्ही जेव्हा एस टी सुरळीत चालू होईल त्यानंतर आम्ही दोन तीन महिन्यामध्ये तुम्हाला त्या देऊ. त्यामध्ये सातवा वेतन पण होता, कॅशलेस होते, असे महत्वाचे निर्णय होते.
अच्छा.
त्याच्यामध्ये विलिनीकरण नव्हतं. अठरा मागण्यांपैकी सोळा मागण्या मान्य आल्या, त्यामध्ये अठरा मागण्यांमध्ये विलिनीकरण होतं, तर त्या दोन मुद्दे सोडून सोळा मागण्या मान्य केल्या होत्या त्यांनी आणि त्या सर्व पक्षीय बैठकीमध्ये मान्य झाल्या होत्या. त्यानंतर तीन महिन्यामध्ये एस टी सुरळीत चालू आली की आम्ही तुम्हाला टप्प्याटप्प्याने सर्व मागण्या तुमच्या ज्या सोळा आहेत त्या पूर्ण देऊ अशा पद्धतीने आम्हाला आश्वासन दिलं होतं. आणि त्यानंतर त्यानंतर एक वर्ष दीड वर्ष गेलं आणि एस टी सुरळीत चालू झाली. चालू झाल्यानंतर दोन हजार एकवीस मध्ये नागपूरमध्ये अधिवेशन झालं हिवाळी. त्या हिवाळी अधिवेशनमध्ये आमच्या सदाभाऊ खोत कार्याध्यक्ष आहे त्यांच्या नेतृत्वाखाली आमरण उपोषण चालू झालं तिथे नागपूरमध्ये. आणि त्या आमरण उपोषणामध्ये आम्हाला दुसऱ्याच दिवशी फडणवीस साहेबांनी चर्चेला बोलवलं आणि त्या चर्चेला पडळकर साहेब, आमचे सचिव मेटकरी दादा आणि खोत साहेब असे आणि दोन चार प्रतिनिधी एस टी कर्मचारी त्यांच्याशी चर्चा केली.
हं.
त्यानंतर असं सांगितलं होतं त्यांनी स्वतः स्वतः फडणवीस साहेबांनी की बुवा आम्ही तुम्हाला एक महिना आम्हाला अवधी द्या, आम्ही तुमचा सगळा अभ्यास करतो आणि तुम्हाला आम्ही काय जे द्यायचं ते ठरवून देतो बुवा.
हं.
त्यानंतर महिना झाला, दोन महिने झाले, भरपूर दिवस गेल्यानंतर दिवाळीच्या परत दिवाळीच्या अगोदर आत्मक्लेश म्हणून आम्ही आंदोलन केले. त्या आंदोलनामध्ये पण आम्हाला सांगितलं तुम्हाला पंधरा दिवसात आम्ही काहीतरी काही ना काही देऊ बुवा.
हं.
असं करत आम्ही सात आंदोलन केले आत्तापर्यंत.
हं, हं. हं, हं.
पण त्या आंदोलनामध्ये फक्त चर्चा झाल्या आणि आश्वासन मिळाली, याच्या पुढे काहीच मिळालं नाही आम्हाला. काय त्यामुळे आता आम्ही या सतरा तारखेला एकादशी आहे आणि एकादशीच्या निमित्ताने आम्ही पंढरपूरच्या विठ्ठलांची माफी मागून काय आम्ही एक दिवसाचं हे संप करत आहोत काय.
अच्छा.
आणि आमचे पदाधिकारी परवा पंढरपूरला जाऊन त्यांनी विठ्ठलाचं दर्शन घेऊन तिथे माफी मागितली आणि विठ्ठलाला मागणी केली का की आमच्याकडे विठ्ठला पहा बुवा आणि आम्हाला काहीतरी आम्हाला आमच्या परिस्थितीनुसार काहीतरी चांगलं मिळू द्या बुवा, अशी त्यांच्याकडे मागणी केली आणि हा संप आम्ही करतोय तर आम्हाला माफ करा बुवा, अशा पद्धतीने अशा पद्धतीने तिथं एक आंदोलन झालं परवा.
हं.
आणि सतरा तारखेला एक दिवसाचं लक्षणीय राज्यव्यापी बंद पुकारलंय हे पडळकर साहेबांच्या आणि सदाभाऊ खोत यांच्या नेतृत्वात.
अच्छा. अच्छा. तर सर परवा जे हे तुमचं राज्यव्यापी आंदोलन राहणार आहे, तर नेमकी त्याची दिशा काय राहणार आहे आणि त्याच्यामध्ये काय तुमच्या अजून काही मागण्या राहणार आहे का सर?
आमच्या महत्वाच्या मागण्या मॅडम दोनच आहे. एक, आम्हाला सातवा वेतन द्या आणि सातवा वेतन द्या किंवा राज्य कर्मचारी प्रमाणे आम्हाला पगार द्या, सगळ्यात महत्वाचं काय.
हं. हं. हं, हं, हं.
राज्य कर्मचाऱ्यांना जो ड्रायव्हरला, त्यांच्या कंडक्टरला किंवा त्यांच्या ऑफिसर मेकॅनिकलला जे मिळतात पगार ते आम्हाला त्या पद्धतीने आमचा पगार लागू करा.
हं, हं.
आणि दुसरी मागणी महत्वाची कॅशलेस आहे, ते आम्हाला मेडिकल कॅशलेस मिळावं बा.
हं.
काय तर दोन मागण्या खूप महत्वाच्या आमच्या.
अच्छा.
आणि आमच्या एस टीचे कर्मचाऱ्यांची अवस्था खूप वाईट आहे हा?
हं.
आणि आमचे पगार पण वेळेवर होत नाही आहे, त्यामुळे खूप अडचणीत एस टी कामगार आलेला आहे.
हं.
आणि एस टी कामगार काय वेगळं मागत नाही बुवा, एस टी कामगार जे सगळ्यांना दिलं तेच मागतोय आणि त्यासाठी हा संप आहे का.
हं, हं. हं, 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 हं.
आणि त्यांना थोडी जाग यावी, एक दिवसाने काही होणार नाही, पण मग त्यांना जाग येण्यासाठी एक दिवस ही एकादशी आम्ही निवड केली आणि संप करतोय त्या दिवशी.
अच्छा. आणि परवाच्या संपामध्ये तुम्ही त्यांना काय असं अल्टिमेटम वगैरे काही देणार आहे का सर त्यांना?
अल्टिमेटम आम्ही त्यांना अल्टिमेटम आहेत आमचा, एक दिवसाचा संपामध्ये आमची दखल जर घेतली गेली नाही तर त्यानंतर तीव्र स्वरूपात बंद होईल, मग त्याला मुदत बिदत राहणार नाही, ते बेमुदत बंद राहील.
हं.
आणि त्यामध्ये सर्व कामगार वर्ग युनियन बाजूला ठेवून सगळं कामगार वर्ग उतरतील असे आम्ही त्यांना एक इशारा देणार आहे सत्ताधारी.
अच्छा, म्हणजे थोडक्यात तुमच्या त्या ज्या मागण्या आहेत त्या मान्य न झाल्यास तुमच्याकडून तीव्र असं आंदोलन या ठिकाणी छेडलं जाईल असं तुमचं म्हणणं आहे.
हो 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 महाराष्ट्रात पूर्ण ठिकाणी, राज्यामध्ये.
अच्छा, धन्यवाद सर, तुम्ही दक्ष न्यूजला माहिती दिली त्याबद्दल.
धन्यवाद.